नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी.
नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी.
सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अशा विषयाला हात घालणार आहोत की म्हणजे लोक बोलायला बी घाबरतात, तर आज आपण बोलणार आहोत त्या विषयाबद्दल. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि स्वागत तर तुमचं केलेलंच आहे मित्रांनो. व्हिडिओ बघत चला. माहिती आहे मी लई दिवसातून लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे मित्रांनो. आता लॉंग व्हिडिओ डेली येत जाईल. अभ्यासामुळं किंवा काही अजून कारणामुळं व्हिडिओ येत नव्हते, पण आता नक्की येतील. तर असं मित्रांनो, तर नवी मुंबईत आता भरपूर अशा चित्र विचित्र घटना घडलेल्या आहेत. तर जसं की बलात्काराच्या रेप केसेस भरपूर, म्हणजे समजा की आपल्या भारतात किती तासाला 56 रेप होते. हे पूर्ण जे आहे ना मित्रांनो, हे तुम्ही सर्च करा गुगलला, ते पूर्ण तुम्हाला त्याचा रेकॉर्ड येईल की तासाला 56 रेप होतात. रेप म्हणजे काय मित्रांनो, एखाद्या नजरेने केलं तरी म्हणजे समोरच्याला वाईट नजरेने, आजकाल दुनिया एवढी वाईट आहे मित्रांनो की वाईट नजरेने बघणं सुद्धा ते रेपमध्येच एक येतं मित्रांनो. पण ते असं मित्रांनो, तर आपल्या महाराष्ट्रात असं होऊ नये. तर ह्या मागच्या 20 दिवसामध्ये मित्रांनो एक सोबत 3 रेप झालेले आपल्या मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये, उरणमध्ये झालेला, पनवेलमध्ये आणि आपल्या इकडे पण झालेला आहे मित्रांनो. तर ह्याबद्दल आता मी बोलू काय, तर सगळेजण बोलत होते की तुम्ही व्हिडिओ काढा, व्हिडिओ काढा, तुमचं मत काय, किंवा जनता सांगते तर आता आम्हाला सांगणं गरजेचंच आहे मित्रांनो. तर माझं असं मत आहे मित्रांनो की हे बघा, ह्याच्यामध्ये ना मित्रांनो आपली पूर्ण व्यवस्था चुकीची आहे. मला असं वाटतं की आता बघा, एखाद्याला आजपर्यंत किती रेप झालेले आहेत मित्रांनो, तर ते रेपवर काय होतं मित्रांनो, फक्त ज्यांनी रेप केला त्याला पकडतात, जेलमध्ये टाकतात आणि 2 पैसे दिले की मग नंतर ना तो मागटून सुटून येतो. आपल्या देशातली कायदा व्यवस्था आणि बाहेरच्या देशातली व्यवस्था बघा कशी आहे. तुम्ही बाहेरच्या देशात जर तुम्ही रेप केला तर तुम्हाला जाग्यावर गोळी मारण्यात येते आणि फाशीची शिक्षा करण्यात येते. आपल्या देशात तसं नाही आहे मित्रांनो, मुळातच नाही. आपल्या देशामध्ये काय होतं, त्या माणसाला दाखवायपुरती अटक केली जाते, तुरुंगवास केला जातो, हे ते जन्मठेप कशाला द्यायची, असल्या नीच माणसाला धर्तीवर ठेवायची गरजच काय, तरी पण ठेवलं जातं, पैसे देऊन मागटून त्याला सोडलं जातं. हे जनतेला माहीतच नाही, अंधा कानून है. आणि परत तो मग तयार होतो दुसऱ्या मुलीवर अजून रेप करण्यासाठी. हे असं कानून आहे आपलं, हे पूर्णपणे चुकीचं आहे मित्रांनो. भर चौकात उभा राहून त्याला फाशी दिली पाहिजे की बघणाऱ्यांच्या पण पायाखालची जमीन सरकली पाहिजे की बाबा असं केलं तर असं होतं ना, आपण हे करायला नाही पाहिजे. आणि लहानपणापासून पुस्तकात शिक्षण दिलं पाहिजे की हे केल्यामुळे हे होतं ना, असं करायला नाही पाहिजे. तेव्हा ह्यांची मेंटॅलिटी बदलल, आता नाही बदलणार. एवढे 3 रेप मुंबईमध्ये झाले तर काहीच नाही. हा, कोणते ते काय ते अधिकारी कुठे आहेत, हे आमदार लोक कुठे आहेत काय माहिती, त्यांची त्यांनाच माहिती.
आता लव जिहाद हे तर तुम्हाला नाव वेगळं सांगायचं आहे नाही, सगळ्यांना माहीतच असेल. तर त्या बदल्यात आता एक गोष्ट झालेली आहे, यशस्वी शिंदे हे नाव ऐकलं असेल. ह्या मुलीचं इतक्या क्रूरपणे की तुम्ही विचार करू शकत नाही, काळजाचे टोके चुकलतील मित्रांनो. तिचे गुप्त अंगावर वार करून तिचे शरीराचे तुकडे इकडे तिकडे पनवेलच्या झुडपामध्ये फेकण्यात आले आणि तो मुलगा पळून गेला कर्नाटकला. भला तो सापडला पण त्याचं काहीच नाही. अरे त्याला फाशी द्या ना, भर चौकामध्ये उभा करून त्याला फाशी द्या. तवा जेव्हा बघणारी जनता ज्याच्या मनात काय असेल की असं करा, ती घाबरल, त्याच्या पायाखालची जमीन सरकल. असं नाही होणार. असं काय होणार फक्त आपल्या व्यवस्थेमध्ये की त्याला अटक केली जाणार, जन्मठेप सुनावली जाणार आणि मागुटून तो तिकडून निघून जाणार. जनतेला काही घंटा माहित नाही, जनता मूर्ख आहे, पागल आहे, बस एवढंच कळतं. अरे तासाला 56 रेपचे केस होतात, काय करते, काय करतोय भारत, काय करतोय महाराष्ट्र? अरे मुळातच छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, ह्या तरी महाराष्ट्रामध्ये असं काही होणं अपेक्षितच नाहीये मित्रांनो. ही खरंच खूप चुकीची गोष्ट झालेली आहे. आणि काय म्हणजे काय बोलायचं काय मित्रांनो की ह्या गोष्टीवर, की आता व्यवस्था चुकीची आहे का शिक्षण चुकीचं आहे का ह्यांचे संस्कार चुकीचे आहे, बोलायचं कशावर? की लहानपणापासून आई वडील कोणत्याच मुलाला म्हणत नाही की बाबा तो असं कर म्हणून. हा, हे असं मुलगा करतो ते आई वडीलला उलटून त्रासच होतो, समाजात जगणं मुश्किल जातं मित्रांनो. तरी पण आता मग काय ते म्हणणार आहेत का कर म्हणून? मुलामध्ये मग हे येतंय कुठं आजकालच्या पिढीमध्ये, हे येतंय कुठून? रेप बीप हे असलं कुठून येतंय कुठून? यांची जी मनस्थिती आहे ना ही बदलायला पाहिजे कुठंतरी. आणि हे आहे ना ह्यांच्यामध्ये घाबरले पाहिजे. ह्यांच्यामध्ये कुठेतरी मनामध्ये एक असं डर असतंय ना, म्हणजे घाबरतो ना माणूस, ते त्यांच्या मनामध्ये असलं पाहिजे की भीती असली पाहिजे की आपण असं केलं तर असं होतं. मग हे कुठेतरी बंद झालं पाहिजे की हे जे जे काय होतंय हे सर्कलिंग, की अटक होणार, हे होणार, ते होणार, फक्त दाखवलं जातं, जनतेला मूर्ख बनवलं जातं. त्याला भर चौकात उभा करून फाशी द्यावी,
म्हणजे मग दुसरी लोक घाबरतील बघून.
घाबरतीन, असं काय करणार नाही. अरे तुमच्या घरी पण आया बहिणी आहेत, यांना अक्कल नाही आहे, हे असे काही बी करतात आणि सुटतात. म्हणून हे लोक दुसरे लोक करायला तयार होतात. इतक्या केसेस झाल्या तरी दुसरे लोक अजून करतात. मग का करतात हे लोक? कारण कुठेतरी व्यवस्था चुकीची आहे की नाही हे तुम्ही पण सांगा मित्रांनो. आणि त्याला भर चौकात फाशी झाली पाहिजे का नाही हे पण सांगा. कारण क्रूरपणा आल्याशिवाय ते लोक इतक्या क्रूरने म्हणजे मुलींच्या असे हातापायाचे वेगवेगळे पाठ इकडे तिकडे फेकतात, झाडी झुडपे, त्यांची हिंमत कशी काय होते? भारत कुठे चाललाय? काय प्रगती आहे? प्रगती फायदाच काय त्या प्रगतीचा जर मुली सुरक्षित नसतील. मुली आज मुलांच्या खांद्याला खांदा देऊन उभ्या आहेत, काम करतायत प्रत्येक क्षेत्रात, मग त्यांच्या असे आबरूचे धिंडवणे का काढले जातात? मग हे पण कुठेतरी विचार केला पाहिजे. आणि कायदा नवीन म्हणजे हे बघा, कायदे आहेत पण काय कायद्याला पळवाट्या पण आहेत. मी खरं ते सांगते, कायदे आहेत पण कायद्याला पळवाट्या पण आहेत मित्रांनो. आणि कुठेतरी ही व्यवस्था पण चुकीची आहे मित्रांनो, की रेप करतो तो माणूस जेलमध्ये जातो, त्याला अटक होते, तो मागून सुटून येतो मित्रांनो. आणि हे 100% खरं आहे.
कारण अंधा कानून आहे मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो की भर चौकात अशा लोकांना फाशी दिली पाहिजे. त्या यशस्वी शिंदे जे लव जिहादचं प्रकरण झालेलं आहे मित्रांनो, त्या पोरीची जर तुम्ही थोडंसं म्हणजे ब्लर करून दाखवलेलं आहे मित्रांनो, तर तिचं जर बघितलं ना तिची बॉडी कसल्या अवस्थेत, वाईट अवस्थेत त्याच्या घरच्यांना सापडली, तर मी सांगू शकत नाही, इतकी वाईट अवस्था. अरे आजकाल आया बहिणी पण सुरक्षित नाहीत, कोणी सुरक्षित नाही. काय बोलायचं काय ह्याच्यावर. बरं हे तर घ्या साईडला. आता नवीन पण तुम्ही बघितलं नाही का, एक पोरगा आहे, पोराने पोरावर बलात्कार केला, त्याचा फोटो व्हायरल होतोय मित्रांनो. तर ही तर तुम्ही वृत्ती बघा लोकांची, ह्याच्यावर सगळे हसतायत. ह्या जागी मुलीचा झाला असेल तर जास्त ते हे झालं असतं, पण हे तर मुलाचा बलात्कार झालेला आहे मित्रांनो. त्याच्या मित्राने काय दारू पाजली आणि त्याच्यावर रेप केला, तर हे पण गोष्ट झालेली आहे. म्हणजे बघा की भारतात किती किती चांगली व्यवस्था आहे. म्हणजे मुलं मुलांवर रेप करतायत, मुलं मुलींवर रेप करतायत. काय आहे यार, काय हे, काय आहे, कुठे चालली व्यवस्था, कुठे चालली शिक्षण, कुठे आहे आपल्या भारताचा अधिकारी कुठे आहेत, आमदार लोक कुठे आहेत? फक्त मत मागायला टेंगा द्यायलाच येतात का ते लोक? अशा अशा वेळेला येऊ शकत नाहीत का? आणि हे हसतायत या गोष्टीवरनं, त्याचे फोटो व्हायरल करतायत, हसतायत, हे करतायत, ते कर. हसू नका, त्या जागी तुम्ही बसला. आजकालच्या जगात मुलींचं जाऊ द्या हो, मुलं सुद्धा सुरक्षित नाहीत. मुलावर आता झालेलं ते प्रकरण व्हायरल आहे बघा इंस्टाग्रामला, मुलांवर रेप होतोय, मुलींवर रेप होतोय, शासन संस्था गप आहे, काय कोणतंही पाऊल उचललेलं नाही, अधिकारी गप आहेत, सगळे गप आहेत. अंधा कानून हे विषय संपला, बोलूनच फायदा नाही ना. बलात्कार चालू आहेत असं. आणि मी तुम्हाला सांगितलं ना, एका तासाला 56 रेप होतात, हे तुम्ही सर्च करा आणि हे खरं आहे मित्रांनो. आणि जोपर्यंत समाजाचा दृष्टिकोन बदलत नाही ना तोपर्यंत समाज बदलणार नाही, हे लक्षात ठेवा मित्रांनो. आज मुलं सुद्धा सेफ नाहीत, मुली सुद्धा सेफ नाहीत. आणि मुलींसाठी म्हणलं तर मित्रांनो मी एवढं सांगेल, असा नियम आलाच पाहिजे की ज्यांनी बलात्कार केला त्याला भर चौकात सगळ्यांसमोर फाशी देण्यात यावी. म्हणजे ते बघून दुसरे लोक असे करण्याचं धाडस करणार नाहीत. आणि ह्या गोष्टीला तुम्ही सहमत आहे का नाही तेवढं सांगा. रामकृष्ण हरी. माऊली, तुमचं काय मत आहे आता तुम्ही बोला.
काय बोलू मी आता?
बोला काहीतरी.
काय त्यांनी सहकार्य करावं, ते असं कुणी करणाऱ्याला फाशीची शिक्षा करावी भर चौकात, म्हणजे दुसरे लोक पण घाबरतील. आता बाबा असं केलं ह्या माणसाला तर आपण असं नाही करायला पाहिजे, काय फायदा नाही मग हे असं नाही केलं तर.
आता ह्या गोष्टीवर मी काही अजून जास्त बोलणार नाही मित्रांनो, कारण तुम्हाला कळलेलंच आहे, मुलं बी सेफ नाहीत, मुली पण सेफ नाही आहेत, सगळेच. म्हणजे आता ह्याला जबाबदार कोण हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. रामकृष्ण हरी, धन्यवाद.